ताण नाही घ्यायचा, काही होत नसतं, यातनं पण सगळं चांगलं होणार आहे, पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, सतत पॉझिटिव्हिटी ठेवा, असे वाक्य आपण कायम ऐकत असतो. खरंच इतकं गरजेचं आहे का? ही पॉझिटिव्हिटी, सतत पॉझिटिव्ह असणं, सतत आनंदी असणं, बिलकुल ताण न घेणं, याला म्हणतात टॉक्सिक पॉझिटिव्हिटी. पॉझिटिव्हिटी आहे पण ती टॉक्सिक होती आहे. आज आपण हे समजून घेणार आहोत की नेमकी पॉझिटिव्हिटी हेल्दी कशी असते, टॉक्सिक कशी असते, त्यातनं बाहेर कसं यायचं, मला कसं कळेल की मी टॉक्सिक पॉझिटिव्हिटीमध्ये आहे की नाही. कारण सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी आवश्यक आहे, पण आवश्यकतेपेक्षा जेव्हा जास्त होतं तेव्हा ते टॉक्सिक होऊन जातं. अशा वेळेला नेमकं काय करायचं हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये आज समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रोफेसर अपर्णा अष्टपुत्रे सिसोदे. आज आपण समजून घेणार आहोत पॉझिटिव्हिटी याविषयी. हे जे सगळे मोटिवेशनल गुरुज आहेत किंवा आपण कोणते सेल्फ हेल्पचं पुस्तक जर घेतलं तर सगळेजण सांगतात की सकारात्मकता ठेवली पाहिजे आणि आपल्यालाही वाटतं की आयुष्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून आपण बघायला पाहिजे, पण एका लिमिटपर्यंत हे आपल्याला मदत करणार आहे. त्यापेक्षा जेव्हा जास्त होतं, सकारात्मकता वास्तवापासून जेव्हा लांब जायला लागते ना, तेव्हा मात्र आपल्याला याच्या फायद्यापेक्षा या सकारात्मकतेचा तोटा होत असतो आणि यालाच म्हणतात टॉक्सिक पॉझिटिव्हिटी. जेव्हा आपण अट्टहास करतो, आग्रह करतो की मी पॉझिटिव्हच राहिलं पाहिजे, हा जो अट्टहास आहे ना तो आपल्याला टॉक्सिक करतो आहे. आता ज्या मला भावना जाणवत्या आहेत त्या भावनांना दाबून मला दुःख होतोय, मला त्रास होतोय, मला वाईट वाटतंय, त्याला दाबायचं आणि नाही नाही सगळं चांगलं होणार आहे, नाही नाही यातनं पण पुढे चांगलं होणार आहे, वाईट झालं असतं त्याच्यापेक्षा हे काय एवढं तर झालं चांगलं, हे जे आहे that is तो आग्रह आहे, अट्टहास आहे सकारात्मकतेचा. माझ्या मैत्रिणीने, मित्राने किंवा माझ्या आयुष्यात काहीतरी वाईट घडलंय, त्रासदायक घडलंय, तर मला वाईट वाटणं खूप साहजिक आहे. त्रासदा त्रास होणं, ताण येणं, भीती वाटणं हे खूपच साहजिक आहे. अशा वेळेला त्यांना दाबून अजून वाईट होऊ शकलं असतं त्याच्यापेक्षा हे काय वाईट नाहीये ना, असा विचार जर आपण सकारात्मकता म्हणून जर करत असू तर मात्र त्याचा आपल्याला त्रास होणार आहे आणि त्यालाच म्हटलंय टॉक्सिक पॉझिटिव्हिटी. हेल्दी पॉझिटिव्हिटी काय आहे? हेल्दी पॉझिटिव्हिटीमध्ये आपण आपल्या ज्या भावना आहेत ना त्या आपण स्वीकारतो की हो, माझ्या मैत्रिणींनी माझे फोन उचलले नाहीत तर मला वाईट वाटलंय, मी आज खूप मेहनतीने एखादा पदार्थ बनवलाय आणि कुणीच त्याच्याकडे मला काहीच कॉम्प्लिमेंट्स दिलं नाही तर मला वाईट वाटणार आहे, हे खूप साहजिक आहे.
आणि हे वाटतंय मला, हे मी स्वीकारते की हो मला वाईट वाटतंय, पण ठीक आहे, यावरती मी काय करू शकणार आहे, मला वाईट वाटू शकतं, पण मी आशावादी आहे की पुढच्या वेळेला कदाचित हे मला चांगलं म्हणतील. पुढच्या हा जो आशावाद आहे ना, म्हणजे आपल्याला आपल्या भावना कळतायत, त्या आपल्याला समजतायत आणि आपण आशावादी आहोत, याला आपण हेल्दी पॉझिटिव्हिटी असं म्हणूया. आपण जेव्हा भावनांचा स्वीकार करत नाही ना, त्यावेळेला काय होतं, भावना तयार झालेल्या आहेत, त्या आत आहेत, त्या आपण एक्सप्रेस केलेल्या नाहीयेत आणि त्या जेव्हा आपण भावना आपल्याला जाणवतात ना, त्या भावनाच्या सोबत शरीरामध्ये पण काही बदल होत असतात. काही हार्मोन्स आहेत, काही न्यूरोट्रान्समीटर्स आहेत, ते त्यांचा स्राव होत असतो. मी प्रगट केलं काय, एक्सप्रेस केलं काय किंवा नाही केलं काय, या दोन्ही परिस्थितीमध्ये त्या आतमध्ये असणार आहेत. म्हणजे मी जरी म्हणत असले की मला भीती वाटत नाही, पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, पण आत मात्र ती जी भावना आहे ती दाबल्या गेलेली आहे. भीतीची, त्रासाची, दुःखाची ती भावना मी दाबून टाकली. आणि जेव्हा जेव्हा आपण भावना दाबतो ना, त्यावेळेला त्याचे दुष्परिणाम तेव्हा नाही कळत, पण नंतर कालांतराने आपल्याला ते दिसायला लागलेत. आणि हे आता रिसर्चनी प्रूव्ह झालंय. म्हणूनच आपण म्हणतो की भावना एक्सप्रेस केल्या पाहिजेत. बर, आता मला कसं कळेल की ही माझी पॉझिटिव्हिटी जी आहे ती हेल्दी आहे का टॉक्झिक आहे? तर त्यासाठी आपल्याला बघायचं की मी सतत काही वाक्य वापरते का, पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा, life is happy, you have a choice, तुमच्याकडे चॉईस असतो, सतत छान विचार करा. हे वाक्य जर का मी सतत स्वतःला सांगत असेल किंवा दुसऱ्यांना सांगत असेल, याचा अर्थ मी कुठेतरी टॉक्झिक पॉझिटिव्हिटीकडे जात आहे. माझा जो प्रवास आहे तो हेल्दी पॉझिटिव्हिटीकडनं निगेटिव्ह किंवा टॉक्झिककडे जातो आहे. मग अशा वेळेला काय करायचं आहे, ते करण्यासाठी आधी वही आणि पेन घ्या आणि लिहून घ्या लगेचच, कारण हे आपल्याला करायचं आहे. आणि ते केल्यानंतर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार आहात की फरक पडतोय का नाही पडत आहे. ठीक आहे, तर काय करायचं आहे, आज दिवसभरामध्ये कोणते वाक्य मी खूप जास्त बोललेले आहे, प्रामुख्याने मला ते लक्षात राहिलेत असे मी लिहिणार आहे. आणि मी ते चेक करायचे आहेत की ते खूप जास्त पॉझिटिव्हिटी म्हणजे मी माझ्या भावना न स्वीकारता वरून फक्त लेप लावण्याचं काम करतेय का, दुसऱ्यांना सांगताना किंवा स्वतःला सांगताना, दोन्ही वेळेला. त्यामुळे मग पहिले मला करायचं की मला नेमकी भावना काय जाणवत होत्या, माझ्यात कोणत्या भावना त्यावेळेस डॉमिनंट होत्या, त्या मला स्वीकारायच्या आहेत. आपण माणसं आहोत, त्यामुळे आपल्याला सगळ्या भावना जाणवतात आणि त्या जाणवल्या पाहिजेत. एकच एक भावना जाणवली आनंदाची तर काही मजा नाही राहणार आयुष्यामध्ये, त्यामुळे त्रास होणार आहे, दुःख होणार आहे आणि त्या मला जाणवत आहेत. एवढं जरी मी लक्षात घेतलं तरी मी टॉक्झिक पॉझिटिव्हिटीकडे जाण्यापासून स्वतःला थांबवू शकते. पण हे मला रोजच्या रोज करायचं आहे. जेव्हा मी हे रोजच्या रोज करेल तेव्हा ते हळूहळू माझ्या अंगवळणी पडेल आणि टॉक्झिक पॉझिटिव्हिटी पासून मी लांब होऊन हेल्दी पॉझिटिव्हिटीकडे येईल. कारण सकारात्मकता गरजेची आहेच आहे.
पण त्यासोबतच वास्तव त्याला आहे की नाही, ते वास्तवाशी कनेक्टेड आहे की नाही हेही मी बघितलं पाहिजे. जर माझा माझी सकारात्मकता वास्तवापासून लांब जात असेल तर याचा अर्थ ती माझ्यासाठी चांगली नाही आहे. त्यामुळे आपण वाक्य काय बोलतोय, आपल्या भावना काय आहेत याची जाणीव आपण स्वतःला ठेवली पाहिजे. आणि यालाच म्हणतात माइंडफुलनेस. मला नेमकं काय जाणवतंय याची जाणीव मला असणं is mindfulness. तर आपण हे सगळ्यांनी प्रॅक्टिस करायचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आणि आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.